नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपलं सगळ्यांचं स्वागत. बाजार म्हटलं की चढ उतार आलेच. बाजाराच्या या चढ उतारांचा फायदा घेता आला तर गुंतवणूकदार घसघशीत फायदा मिळवतात. याच दृष्टीनं मार्गदर्शन करण्यासाठी मनी टाइमची टीम सातत्यानं प्रयत्न करत असते. तुमच्या वेल्थ क्रिएशनसाठी काम करणारा मराठीतील एकमेव कार्यक्रम अर्थात मनी टाइमला सुरुवात करण्याआधी पाहूया आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूज. जोरदार घसरून सुरुवात झाल्यानंतर भारतीय बाजारात आज दुपारी जोरदार रिकव्हरी दिसली. दिवसअखेर सेन्सेक्स अवघे बारा अंक घसरून तर निफ्टी सदतीस अंक वधारून बंद झाला. आज बाजारामध्ये इंडसइंड बँकेच्या शेअरची जोरदार चर्चा होती. बँकेच्या फॉरेन करन्सी डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगमधील ताळेबंदात घोटाळा झाल्याचं इंटरनॅ इंटरनल ऑडिटमध्ये पुढे आलंय. घोटाळा साधारण सोळाशे ते दोन हजार कोटींचा असेल असा दावा केला जातोय. इंडसइंड बँकेचा शेअर कोसळल्याचा म्युच्युअल फंडाच्या पोर्टफोलिओवर विपरीत परिणाम झालेला आहे. विविध म्युच्युअल फंडांच्या मालमत्तेच्या एकूण अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्तीचं नुकसान झालेलं आहे. दुपारच्या सत्रामध्ये बाजारात आलेल्या रिकव्हरी मागे I C I C I bank आणि भारती एअरटेलच्या शेअरचा सिंहाचा वाटा होता. कोसळणाऱ्या बाजारामध्ये सिमेंट क्षेत्रातील कंपन्यांनीही निर्देशांकांना आधार दिला. आज शेअर बाजारात इन्फोसिसच्या जवळपास एकोणतीस लाख ऐंशी हजार शेअरची ब्लॉक डील झाली. जवळपास दोन पूर्णांक चोपन्न टक्के शेअरचं हस्तांतरण करण्यात आलं. त्यासाठी प्रति शेअर सोळाशे छप्पन रुपये पंच्याण्णव पैसे असा भाव निश्चित करण्यात आला होता. फेब्रुवारी महिन्यात नव्यानं उघडण्यात आलेल्या डीमॅट अकाउंटची संख्या जानेवारीच्या तुलनेत घटल्यानं सी डी एस एलनं प्रसिद्ध केलेल्या अहव आकडेवारीतून समोर आलेला आहे. आकडेवारीचा सी डी एस एलच्या शेअरवर विपरीत परिणाम झाला. विमा कंपन्यांच्या एकूण प्रीमियम संकलनाचे आकडे देखील घसरलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत फेब्रुवारी महिन्यात संकलित झालेला एकूण प्रीमियम अकरा टक्क्यांनी घसरलेला आहे. यात सर्वाधिक घट एल I सीच्या प्रीमियम संकलनात झालेली आहे. आज स्वस्तात उपलब्ध झालेल्या चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये रिअल इस्टेट कंपन्यांच्या शेअर्सचा समावेश होता. यामुळे या शेअरवर गुंतवणूकदारांच्या उड्या पडल्या. मायक्रोटेक, गोदरेज प्रॉपर्टी, फिनिक्स मिलचे शेअर जोरदार वधारले. सलग तीन सत्रात रिअल इस्टेटच्या शेअरमध्ये तुफान विक्री बघायला मिळाली होती.
सोमवारी संध्याकाळी अमेरिकन बाजारात विक्रीची लाट आलेली होती. अमेरिकेची अर्थव्यवस्था मंदीच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं भाकीत रॉयटर्स या वृत्तसंस्थेनं वर्तवलं होतं. या भाकितानंतर अमेरिकी बाजारामध्ये जोरदार विक्री सुरू झाली. एकोणीस फेब्रुवारीला सर्वोच्च पातळी गाठलेल्या डाव जोन्समध्ये सातत्यानं विक्री होताना दिसते. अमेरिकन बाजारात आलेल्या पडझडीचा सगळ्यात जास्त फटका टेस्लाचे मालक इलॉन मस्क यांना बसलेला आहे. मस्क यांचे जवळपास चार अब्ज डॉलर मार्केटच्या पडझडीमध्ये धुपलेले आहेत. आणि आता वळूया मूळ विषयाकडे. आज आपल्यासोबत आहेत सेबी नोंदणीकृत गुंतवणूक सल्लागार केदार ओक. केदार ओक यांचा शेअर बाजारात जवळपास तीन दशकांचा अनुभव आहे आणि जागतिक बाजाराशी भारतीय बाजाराचा मेळ कसा घालायचा आणि तिथल्या पडझडीचा आपण फायदा कसा घ्यायचा याची तोंड ओळख आज आपण कार्यक्रमातून करून घेणार आहोत. केदारजी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अमेरिकेमध्ये जी परिस्थिती बघायला मिळते, खरोखर अमेरिकेमध्ये मंदी येईल असं वाटतंय का? कारण तशी संकेत किंवा तसं एक भाकीत रॉयटर्सनं वर्तवलेलं आहे.
अ, मंदी येईल असं नाही वाटत आहे लगेच, पण एकंदरीत जे काय आता टेरिफवर त्या लोकांनी आपल्याबरोबर सुरू केलं किंवा जगाबरोबर जे सुरू केलेलं आहे त्याचा फटका त्यांना नक्कीच बसेल, कारण शेवटी प्रत्येक देश स्वतःची इकॉनॉमी, स्वतःची अर्थव्यवस्था सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या पद्धतीने ट्रम्प ॲग्रेशनमध्ये काम करतायत की नाही आम्हाला असंच पाहिजे आणि तसं की भारताने जर शंभर टक्के कर लावलं तर आम्ही शंभर टक्के कर लावू, तर असं हटवादी भूमिका घेऊन प्रत्येक वेळेला चालत नाही. आणि मग अशा वेळेला काय होतं, जर तिकडे आज तुम्ही जर इकॉनॉमी डेटा बघायला सुरुवात जरी केली तरी आपल्या साठ लक्षात येतं की आज अमेरिकेमध्ये कर्जाचं प्रमाण खूप प्रत्येकाच्या डोक्यावर चांगल्या प्रमाणात आहे.
बरोबर.
सो या सगळ्यांचा जर गोष्टीचा विचार केला आणि एवढं त्यांना जर त्याच्यावर प्रॉब्लेम असताना ते जर एवढं अडेलतट्टूपणा करत असतील तर नक्कीच त्याचा परिणाम त्यांच्या गोष्टींवरती होऊ शकतो, फायनान्शियल ॲसेट्सवरती होऊ शकतो. आणि आपल्याकडे जसं सिक्युरिटीज असतात किंवा आपण ज्या प्रिकॉशन्स बऱ्यापैकी घेतो गोष्टी करतात त्या मानाने तेवढं तिकडे सगळं तिकडे मोस्टली क्रेडिट कार्ड आणि याच्यावर सगळा व्यवसाय चालतो. त्यामुळे हा सगळ्याचा जो इम्पॅक्ट आहे तो त्यांच्या इकॉनॉमीवर होत असतो. आणि आता ज्या पद्धतीने टेरिफ वॉर नंतर प्रत्येक देशाने त्यांच्याविरुद्ध जे बंड उभारायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे आज जर मध्ये एक पेपरात बातमी होती की चायनाने काही अमेरिकेकडे त्यांचं असलेलं सोनं मागायचा प्रयत्न केला, त्यांनी ते रिफ्यूज केलं.
हम्म
आज चायनाची बरीच मोठी इन्व्हेस्टमेंट अमेरिकेच्या बॉन्ड मार्केटमध्ये आहे. उद्या त्यांना प्रेशराईज करण्याकरता किंवा आज चायनावर ते जसं टेरिफ वॉरचं प्रेशर घालतायत तर चायना उद्या त्यांच्यावर या बाबतीत प्रेशर घालू शकतं आणि मग त्याचा इम्पॅक्ट काय येतो तर मग शेवटी फिनान्शियल मार्केटवरती येतो. आणि मग ती भीती दाखवून त्याचा परिणाम आता ज्या इंडेक्सवरती दिसायला लागला, म्हणजे एका लेव्हलला टॉपला गेलेलं मार्केट कुठेतरी करेक्ट होतं. जसं आपल्या इकडे नफा वसुलीपेक्षा थोडीशी भीती आहे, म्हणजे आपल्याकडे जसं आता गेल्या सहा महिन्यापूर्वी झालं की आपल्याकडे जसं एकदम सडनली सेलिंग सुरू केलं तसं तिकडे थोडंसं सेलिंग सुरू असेल.
नफा वसुलीही असं म्हणता येईल.
इकॉनॉमी इम्पॅक्ट पण त्यांचे दिसत असेल की ज्या पद्धतीने येत आहेत त्या पद्धतीने, आणि त्याचा तो रिॲक्शन थोडीशी मार्केटमध्ये आलेली आहे. आणि जे एक्सपेक्टेड होती, म्हणजे जे आपल्याकडे आली तीच त्यांच्याकडे एक्सपेक्टेड होती आणि ती वेळेत आली असं माझं मत आहे. त्यामुळे आपल्या बाजाराकरता खूप चांगलं झालं ते. गेल्या दोन वर्ष दिवसात आपला बाजार खूप बॅलन्स होताना मी बघतोय.
बरं, तुम्ही आशावादी दिसताय आपल्या बाजाराकडे बघितल्यानंतर.
नाही नाही मला माझ्या भारताच्या अर्थव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे.
<laughs> पण पण ज्या पद्धतीनं आज मार्केट पडलं आणि त्याच्यानंतर रिकवर झालं, अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं त्याच्याबद्दल.
त्यामुळे
पण हा नेमका फेनोमेना काय आहे, ही नेमकी परिस्थिती का आली? आपण आता त्या परिस्थितीतून बाहेर पडलेलो का की पडझड आता होणार नाही?
हो, म्हणजे ज्या पद्धतीने इंडेक्स आज म्हणजे काल तर अमेरिकन मार्केट बर चांगल्यापैकी पडलं होतं आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या बाजारावर नक्की झाला. म्हणजे ग्लोबल इम्पॅक्ट नेहमी होत असतो सगळ्या बाजारावर. पण ज्या पद्धतीने गेल्या पडझडीत झाल्यानंतर आज आपलं बाजार सावरताना बघितला तर तुमच्या लक्षात असं येईल की बरेचसे स्टॉक आज ना एवढे पडलेले नाहीत. म्हणजे आता जर आपण मगाशी बातम्यांमध्ये बघितलं, इंडसइंड बँकसारखे काही स्टॉक्स होते ज्याच्यात काही कोलॅटरल डॅमेजमुळे त्यांना जे इफेक्ट झाले त्याच्यामुळे स्टॉक पडलेले आहेत. पुन्हा हे स्टॉक ऑप्शन ट्रेडिंग, फ्युचर ऑप्शन्समध्ये पण ट्रेड होत असतात, त्यामुळे त्याच्यावर मार्जिन प्रेशर्स वगैरे पण असतात. सो या सगळ्याचा इम्पॅक्ट त्या स्टॉकवर होतो आणि त्याची मोठी पडझड माशाला आपल्याला बघायला मिळते. रिस्क आहे आता, म्हणजे आता ज्या पद्धतीने बातम्या आल्या आहेत त्यामुळे लोकांनी तिकडे गुंतवणूक केली असेल तर थोडं वर्कआउट करावं नीट परत एकदा आणि कॉल घ्यावा की अशा ठिकाणी तात्पुरती गुंतवणूक ठेवावी का, तर किंवा नोशनल लॉस होत असेल तर तो घेऊन तात्पुरतं एक्झिट व्हावं.
हम्म.
एकदा हे सगळं झालेलं वादळ शांत झालं, आणखीन बॅलन्स शीट इम्प्रूव्ह होताना दिसली तरच अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. पण नॉर्मली न्यूज बेस्ड इन्व्हेस्टमेंट टाळावी, मी नेहमीच सांगतो, कारण की न्यूज बेस्ड इन्व्हेस्टमेंट कधीच फायदेशीर नसते.
हम्म. बरोबर.
आणि एकंदरीत बघता आज ज्या पद्धतीने बघितलं असेल तर तुम्ही म्हणाल तसं की बरेचसे स्टॉक ना मार्केट खाली असताना रिव्हर्सल होताना दिसले आणि एंडला मार्केट स्लाइटली पॉझिटिव्ह क्लोज आहे. तर आपलं बॅलन्स मार्केट करते पूर्ण.
हम्म.
आणि इथून मला वाटतं काही सेक्टरमध्ये आपल्याला एंट्री घ्यायला हरकत नाही आहे. म्हणजे अगदी स्पेसिफिकली बोलायचं तर मला बँकिंग खूप हळूहळू चांगलं वाटतं आता.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही फार्मास्युटिकल सेक्टर बघू शकता, टेक्नॉलॉजी बघू शकता. थोडी प्रेशराईज जे सेक्टर लागतील त्यामध्ये मला मेटल आणि पॉवर अजूनही वाटतात. इवन ऑटो वाटत होतं, पण एक असं कुठे सध्या एक रील फिरते की टेल्सा इथे चालणार नाही असं काही उद्योगपती म्हणतायत.
हम्म.
सो let see, बघूया त्यांचं पण काय होत आहे. कारण की शेवटी आपली जडणघडण, आपल्या रिक्वायरमेंट या टोटली वेगळ्या आहेत आणि आता त्या कुठल्या कॉस्टला कशी गाडी येते आपल्याला कोणाचं त्या क्षणाला माहिती नाही आहे.
ओके.
त्यामुळे जनरल सेल्स हा प्रकार पण एक असतो की सामान्य माणूस त्यात गुंतवणूक करू शकतो की नाही, त्याच्यावरती त्यांची मागणी आणि सप्लायचं डिपेंड आहे. तर
बरं, याच अनुषंगाने की एफ आय आयचं पलायन आपण बघितलेलं होतं, म्हणजे मोठ्या प्रमाणावर एफ आय आयने पैसा काढून घेतलेला होता. आताची जी परिस्थिती आहे, एफ आय आय परत येण्यासाठीची ही चांगली संधी आहे आणि ते परत येतील असं वातावरण निर्माण झालं का अजून ते वाट बघतायत?
नाही, एफ आय अजून नक्कीच वाट बघतायत. त्याचं मूळ कारण की ज्या पद्धतीने गेल्या चार वर्षात आपली इकॉनॉमी ग्रोथ झाली होती, तर जो म्हणजे आपण बघतो ना, जी एस टी कलेक्शन वाढत आहे, टॅक्स कलेक्शन वाढत आहे, पण शेवटी जी एस टी कलेक्शनचा जो भार होता ना, हा शेवटी सामान्य लोकांवर पडत होता. त्यामुळे कंपनीच्या ऑपरेटिंग कॉस्ट वाढत होते, ऑपरेटिंग कॉस्ट वाढत होते, त्यामुळे पर्चेसिंग कॉस्ट वाढत होते, त्यामुळे सेल्स वाढत होते.
हम्म.
चार वर्षाच्या नंतर हे सॅच्युरेशन आता जे आपल्याला दिसत आहे, त्यात एक लक्षात येते की ग्रोथ जी ड्रास्टिकली दिसते ती तशी नाही आहे, ती ग्रॅज्युअली आहे, इयर वाईज व्यवस्थित ग्रोथ दिसते. त्यामुळे त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो आता प्राईसवरती आला. आणि ज्यावेळेला एफ आयने बघितलं की जेव्हा आपल्याला कॅपिटल गेन वाढवले, सो it's a fact की हे लोकांना ते आवडलेलं नाही आहे. म्हणजे जेव्हा दोन हजार अठरा साली जेव्हा लाँग टर्म कॅपिटल गेन आणला होता तेव्हा इंडेक्सेशनचा बेनिफिट वगैरे सगळं त्यावेळेला दिलं होतं. आता हे थंब रूल पण उगाच वाढवलं तसं झालं आणि त्यामुळे त्यांनी ते थोडासा काढता पाय घेतला.
हम्म.
आणि कसं असतं माहिती आहे का, मार्केटमध्ये ना एक सायकल्स असतात एक एक बघायच्या. म्हणजे साधारणतः एफ आय एना माहिती असतं की बाबा या सुमारात भारतात इलेक्शन्स होतात, एव्हा रिझल्ट लागतात, या पिरियडमध्ये नवीन सरकार येतं. यावेळेला ही सायकल बरोबर एक महिना पुढे गेली.
ओके.
सो त्यांचं जे रोल ओव्हर असतं ना मंथ वाईज किंवा क्वार्टरली बेसिस, ते रोल ओव्हर त्यांनी कॅरी फॉरवर्ड केलं नेक्स्ट तीन महिने, म्हणून तुम्हाला पुढचे तीन महिने रॅली बघायला मिळाली. म्हणजे लोकांनी त्यांनी मस्तपैकी आतमध्ये घेतलं आणि जेव्हा सेलिंग सुरू केलं तेव्हा मार्केट टॉपआउट झालं होतं.
हां.
आणि साधारणतः तुम्ही बघितलं असेल तर चार जूनला जेव्हा मोदींनी शपथ घेतली होती दोन हजार चोवीस साली, त्यावेळेला जो इंडेक्स होता त्याच्या आसपास इंडेक्स होऊन आपला आता फिरलेला आहे.
बरं.
सो आम्हाला याच्यावरून वाटतं की इथे बॉटम फॉर्मेशन झालं आहे बऱ्यापैकी. थोडंसं कन्फर्मेशनची आम्ही वाट बघतोय, का म्हटलं तसं ॲडव्हान्स टॅक्स फिगर आणि या वर्षीच्या बॅलन्स शीट्स थोड्याशा, पण इथून मार्केट सुधारेल असा माझा अंदाज आहे.
बरोबर. हम्म. असा अंदाज आहे. आता अमेरिकेच्या मार्केटच्या पुढे भारताचं मार्केट असं असं वाटतं का?
येस,
म्हणजे दोन्ही बाजूला घसरण्याच्या बाबतीत आणि वर जाण्याच्या बाबतीत आपण अमेरिकेच्या पुढे आहोत का?
नाही, अमेरिकेच्या पुढे नाही आहोत, कारण त्यांची इकॉनॉमी खूपच मोठी आहे आपल्यापेक्षा. म्हणजे आपण नाही असं उगाच काहीतरी फाजील आत्मविश्वास ठेवण्यात पॉईंट नाही आहे. पण हां, ज्या पद्धतीने आपण कंट्रोल केलं, मी सांगतो सर, करोना काळात जगाला प्रॉब्लेम चालू असताना काही निवडक देश होते, त्यात आपला देश होता की ज्यांचं इन्फ्लेशन आणि ग्रोथ हा मेंटेन होता.
बरोबर.
म्हणजे आपण जी डी पी जो म्हणतो तो मेंटेन होता. आणि ही खरी आपल्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे की अशा डिफिकल्ट पिरियडमध्ये या गोष्टी मेंटेन करणं. त्यामुळे ते मोठं आव्हान पेलल्यानंतर हे छोटीशी ग्लोबल आव्हानं येतच असतात, यातनंही आपला मार्ग चांगला निघेल. आणि अमेरिकेपेक्षा आपला हळू मार्केट परफॉर्म चांगलं करेल असं मला वाटतंय.
हम्म.
तिथे आता थोडंसं करेक्शन येईल काही दिवस, कारण की आता कसं नवर नवीन गव्हर्नमेंट तिकडे पण आलेलं आहे.
बरोबर.
जसं आपल्याकडे आल्यानंतर एक वर्षात ते गव्हर्नमेंट काय करतं, त्यांच्या नवीन पॉलिसीज काय आहेत, त्याचे ग्लोबल इम्पॅक्ट काय होतात, डोमेस्टिक इम्प्ल त्याचे इम्पॅक्ट होतात, हे सगळं बघितलं जातं आणि त्याचा परिणाम त्यांना एक पुढच्या सहा महिने बघायला मिळेल असं मला वाटतंय.
हम्म.
त्यामुळे आपल्या इथे एफ I येतील, पण ते ग्रॅज्युअली यायला सुरुवात करतील. एकदा त्यांना जेव्हा कॉन्फिडन्स दिसेल की नाही, आता रिफॉर्म, हां, ग्रोथ दिसते, एक्झाम लोकांचं स्पेंडिंग वाढत आहे.
चांगलं होणार आहे.
कारण शेवटी कसं आहे, आपली मोठी इकॉनॉमी आहे स्पेंडिंगच्या बाबतीत, म्हणजे बाहेरच्या देशांना आपल्यावर डिपेंड राहायला लागणारच आहे. पण एक मर्यादा असते प्रत्येक ठिकाणी, तर ती एक मर्यादा इतके दिवस दिसत होती, ती पुढच्या कालावधीत थोडी इथून आपण बाहेर पडू आणि मग ज्या सायकलिकल गोष्टी सुरू होतात, मग आपला पावसाळा आहे, सणासुदीचे दिवस आहेत, सो इथून पिकअप घ्यायला हरकत नाही आहे.
बरोबर. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणती क्षेत्र अशी आहेत ज्यामध्ये हात घालणं हे धोकादायक ठरू शकतो किंवा ती सेक्टर्स टाळली पाहिजेत, त्याच्यामधली गुंतवणूक टाळली पाहिजे? मगाशी तुम्ही ओझरचा उल्लेख केला, पण आता थोडं विस्तारानं.
टाळ हो टाळणं किंवा धोकादायक असं म्हणणार, पण जो इम्पॅक्ट आता टेरिफ्स होणार आहे तो एक नेहमी नेहमीच सांगतो असं मेटल हे बघायला लागणार आहे. दुसरं तुम्हाला ऑटोमोबाईल एक थोडंसं बघायला लागेल, कारण की कसं आहे, आता हे टेस्लाचं वगैरे सगळं जे चालू आहे, कॉम्पिटिशन तर वर्ल्ड वाईड असते प्रत्येक ठिकाणी. दुसरं मला एक त्याच्यामध्ये कदाचित एक डिफेन्समध्ये थोडंसं मला असं वाटतं काही दिवस सॅच्युरेशन येईल, कारण की ज्या पद्धतीने आपण आता काही नवीन नवीन गोष्टी लॉन्च केल्या होत्या, ड्रोन केले होते, स्वतःचं मिसाईल्स डेव्हलप केली होती, तर त्यांचं पण थोडं स्लो डाऊन प्रोडक्शन दिसतं आहे.
बरं,
त्यामुळे त्या गोष्टी ज्या डिलिव्हर व्हायला पाहिजे होत्या त्या अजून होताना दिसत नाही आहेत. आणि जर या कंपन्यांकडे जर बाहेरचे ऑर्डर ऑलरेडी असतील आणि आपल्याच ऑर्डर डिलिव्हरी व्हायला वेळ लागत असेल तर त्याचा इम्पॅक्ट थोडासा काही महिने अजून त्या क्षेत्रावर राहील. थोडंफार रेल्वे मला असं वाटतं की गव्हर्नमेंटकडनं जोपर्यंत कॅपेक्स एक्सपेंडिचरला सुरुवात होत नाही तोपर्यंत ते सेक्टर पटकन पिकअप घेताना दिसणार नाही. त्यामुळे ही काही म्हणजे डेंजरमध्ये असं म्हणा, डेंजर म्हणण्यापेक्षा आता तात्पुरती टाळी, त्यामध्ये मेटल आणि ऑटोमोबाईल प्रेफरेबली वाटतं आहे. बाकीची दोन क्षेत्र बोललो ती ग्रॅज्युअली घ्यायला हरकत नाही आहे, पण जसं म्हणतो तसं स्टॉक बघून त्याच्या नंतर त्या स्टॉकच्या सेक्टरमध्ये ज्या ज्या इतर कंपनी येतात त्यांचे परफॉर्मन्स आता वर्कआउट करून जर आपण केलं तर जास्ती फायदा होईल त्यामध्ये. उगाच काहीतरी घेण्यात मजा नाही आहे. म्हणजे फंडामेंटल स्टॉक्स प्रेफरेबली घ्यावेत.
बरोबर. आता होळी आणि धुळवड असे दोन सण येत आहेत आपल्यासाठी. <laughs> तर या सणांनंतर नेमकी बाजाराची चाल कशी असेल? कारण असं वाटतंय की या होळीनंतर मार्केट वधारताना बघायला मिळू शकतं. तुमचा अंदाज काय सांगतो?
नाही, खूप मोठं अपट्रेंड घेईल नाही वाटत आहे.
बरं.
कदाचित तुम्हाला म्हणा तसं निफ्टीमध्ये हजार दोन हजार पॉईंटची रॅली मिळू शकेल कदाचित. इंडेक्स सेन्सेक्स पण चांगला वाढताना दिसेल, पण तुम्हाला प्राईस मिळणार नाहीत, कारण की ज्या पद्धतीने प्राईस तुटलेले आहेत आत्ता त्या ॲव्हरेज आउट करायला पण जनरल लोकांकडे एवढा पैसा नाही आहे.
अच्छा.
बरं, हा पैसा जो आहे तो एस आय पी आणि म्युच्युअल फंडा थ्रू येत असल्यामुळे त्यातनं जेव्हा फंडिंग येईल, म्हणजे I think परवाच्या पेपरात पण एक बातमी होती की म्युच्युअल फंडाकडे जवळजवळ आत्ताच चौदा टक्के कॅश इन हँड आहे, त्यामुळे ते बाईंग या परिस्थितीत नक्की करतील, कारण त्यांच्याही एन ए व्ही आता तुटलेली आहे, तेव्हा त्यांना ते गेन घेण्याकरता चांगले स्टॉक मिळत असेल तर ते नक्की ॲव्हरेज आउट करतील.
हो, अच्छा.
पण साधारणतः मग एप्रिलपासून जेव्हा रिझल्ट येतील ना तेव्हा बाजाराचा कल जास्ती लक्षात येईल असं मला वाटतं, की त्यावेळेला बॅलन्स शीट्स आपल्याकडे समोर असतील, गेल्या वर्षभरात या सगळ्या गोष्टीनंतर काय काय त्याचे इम्पॅक्ट झालेत, नंतर त्या स्टॉकच्या प्राईस व्हॅल्युएशनप्रमाणे ॲडजस्ट झाल्यात की नाही हे बघता येईल, आणि मग एक अंदाज येईल की बाबा हां आता हे व्हॅल्युएशन आणि जस्टिफाईड आहे, आणि मग तो पिकअप तुम्हाला दिसेल. तर पुढचे तीन महिने ग्रॅज्युअली मार्केट वाढेल असं मला वाटतं. ॲग्रेशनमध्ये नाही वाढणार. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की इथून डायरेक्ट परत हां म्हणजे तुम्ही असं म्हणाल की इथून चौऱ्याहत्तर परत चौऱ्याऐंशी पटकन होईल का, तेवढं नाही होणार.
ग्रॅज्युअली वाढेल.
एक दोन चार हजार पॉईंट इकडे तिकडे चालत राहील.
ओके ओके. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो लोकांना पडलेला आहे की तुम्ही जे उत्तर दिलं त्याच्यावरनं की मिड कॅप आणि स्मॉल कॅपचं काय होणार, कारण बहुतांश लोकांनी त्याच्यात गुंतवणूक केली, त्याच्यात त्यांना मोठं नुकसान सहन करावं लागलं. आता जेव्हा मार्केट चढायला लागलेलं आहे तेव्हा त्यांच्या मनात थोडीशी आशा निर्माण झाली की आपला जो गेलेला पैसा होता तो आपल्याला परत कमावता होईल.
बरोबर.
तर नेमकं मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये नेमकं काय चाललंय?
अशा वेळेला जर कोणी जर बेसिक अभ्यास करायचा असेल ना तर साधारणतः गेल्या सहा महिन्याचा स्टॉकचा ओपन हाय लो क्लोज लोकांनी बघावा, आणि मग ते बघितल्यानंतर त्यांना एक साधारणतः अंदाज येईल की गेल्या सहा महिन्यात स्टॉकने किती बॉटम केला आहे, किती हाय केला होता, हायवरून लोपर्यंत त्याचं जे व्हेरिएशन आहे ते किती पर्सेंटेजप्रमाणे.
बरं,
म्हणजे एखादा स्टॉक समजा दोनशे रुपयामधनं समजा साडेतीनशे रुपये गेला असेल तर तो दीडशे रुपये साधारणतः वाढलेला आहे, पण आज साडेतीनशेवर तो परत दोनशे दहा दोनशे वीस आला असेल किंवा दोनशे साठ आला असेल, तर ही जी मधली गॅप आहे ती साधारणतः किती पर्सेंटेजमध्ये आहे आणि ती रिकव्हरी होताना दिसते का नाही, तिथून जर ट्रेंड चेंज होताना दिसला तर मग अशा वेळेला ग्रॅज्युअली स्टॉक ॲक्युमुलेट करत जावेत की जेणेकरून त्यांची ॲव्हरेज प्राईस खाली येईल, आणि मग जेव्हा एखाद वर्षात जेव्हा मार्केट पिकअप आणखीन चांगलं घेईल, ट्रेंड बदलेल ओव्हरऑल, मग ग्लोबल सिच्युएशन कदाचित तोपर्यंत चांगली होईल, अमेरिका पण थोडीशी इथून रिकवर होता नंतर दिसेल काही वर्ष महिन्यानंतर, मग तो जो एक परत बुल रन यायला सुरुवात होते ना ती सुरू होईल.
बरोबर. म्हणजे होळी चांगली बातमी घेऊन येईल का? कारण पुढच्या तीन <laughs>
<laughs> नाही, होळीचे रंग तर ऑलरेडी उडवून झालेत बाजारामध्ये, त्यामुळे वाईट नक्की नसेल, वाईट नक्की नसेल
म्हणजे जी पडझड गेल्या दोन महिन्यात तीन महिन्यात बघायला मिळाली तशी तरी आता होणार नाही.
झाले. मोठी पडझड आता तरी नाही दिसत आहे असं काही, रादर अगदी एक्सेप्शनल काही घडलं तर.
हम्म. तुम्ही पा पाठच्या वेळी आपण जेव्हा चर्चा केलेली होती तेव्हा एक म्हणालेला होता, आजच्या चर्चेमध्ये देखील तुम्ही तो उल्लेख केलात की बॉटम बनताना दिसतोय, थोडंसं वाट बघायला हवी की तो खरोखर कॉन्सॉलिडेट झालाय की नाही.
बरोबर बरोबर.
पण ही परिस्थिती आहे का आता रिव्हर्सलसाठी? तुम्ही उल्लेख केला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्याचा उल्लेख आला, पण एक ठोस उत्तर की नेमकी परिस्थिती योग्य आहे गुंतवणूकदारांसाठी?
इन्व्हेस्टमेंट सुरू करायला हरकत नाही, एवढं नक्की.
बरं बरं
आणि दहा दहा टक्के पंधरा टक्के स्टॉक्स आता घ्यायला काय हरकत नाही. जसं तुम्ही बोललात मिड कॅप स्टॉक आणि स्मॉल कॅपमध्ये लोकांना स्मॉल कॅप अजूनही थोडे दिवस टाळावेत, पण मिड कॅप स्टॉकमध्ये ते चांगले स्टॉक्स आहेत जे ब चांगल्यापैकी करेक्टेड झालेले आहेत, ते ॲक्युमुलेट करायला लोकांनी हरकत नाही आहे. एखाद्या स्टॉकमध्ये मागच्याला म्हटलं तसं की लॉस होत असेल आणि खरंच स्टॉक जर काय खास नसेल तर लॉस बुक करावा. मी म्हणजे मी या बाबतीत पूर्ण कीन आहे की उगाच त्यात इमोशनली अटॅच होण्यात काय पॉईंट नाही.
हम्म हम्म
अशा वेळेला चांगले स्टॉक जे तुमचे मिड कॅपचे चांगले स्टॉक आहेत ते अक्युमुलेट करून प्राईस जेवढं तुम्हाला खाली करता येईल तेवढं करून घ्यायला हरकत नाही आहे.
हम्म हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मार्केटचं रिट्रेचमेंट असतं ना, म्हणजे साधारण जर लोकांना जर अभ्यास करायचा असेल ना तर लोकांनी मार्केटच्या सायकल बघाव्यात की मागच्या बॉटमपासून मार्केट किती प्रमाणात तेजी दाखवत आहे.
हम्म
जर आपण चार वर्षाचा पूर्ण अंदाज घेतला, अगदी त्याला ते निफ्टी तर एक्केचाळीस हजार होता, त्याच्यानंतर मग तो शहाऐंशी झाला. पण एवढं करताना दरवर्षी ज्या पद्धतीने तुम्ही आता पहिल्या वर्षी साधारण एक सात हजार पॉईंट मार्केट वाढलं आहे, नंतर मग नऊ हजार पॉईंट वाढलं आहे, मग बारा हजार पॉईंट वाढलं आहे, मग पंधरा हजार पॉईंट वाढलं आहे. ही मार्केटची जी रेंज वाढत असते ना त्यापासून जेव्हा मार्केट खाली येतं ते बॉटम कुठे करतं हे जर लोकांनी थोडा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला अंदाज आहे.
ओके.
आता लोक टेक्निकल्स वगैरे सगळं असतं, पण मी टेक्निकलच्या अगेन्स्ट पण नाही आहे, पण मला नेहमी असं वाटतं ना की टेक्निकल हे तुम्हाला इन्फॉर्मेशन करता चांगलं आहे. It's like a E C G machine, attack आल्यानंतर कळतं की मला आज अटॅक येऊन गेला, तसं टेक्निकल्स असतं, एंड ऑफ the day त्याचे चार्ट्स बनतात.
हम्म
सो तिथे तुम्हाला बॉटम फॉर्मेशन करू शकणार नाही की, पण हां, कारण अशाला बऱ्याच त्याच्यामध्ये असं ना त्याच्यात कॉर्पोरेट ॲक्शनचे पण रिफ्लेक्शन्स नसतात, त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत ना हे अनुभवाने कळतात.
बरोबर.
त्यामुळे हे अनुभव लोकांनी अशा पद्धतीत जमा करावेत. आणि म्हटलं तसं बॉटम्स जे बनतात ना ते जुन्या बॉटमच्या किती जवळ बनतात, कारण नॉर्मली बऱ्याचशा वेळेला अर्ली बॉटमपेक्षा साधारण एक तीन चार टक्के मार्केट नवीन बॉटम तयार करतं, आणि जर पॅनिकच करायचं असेल तर जुन्या बॉटमच्या खालीच जातो आणि पॅनिक करून रिव्हर्सल मारतो.
हम्म ओके, बरोबर आहे.
सो हे बेसिक्स ऑब्झर्वेशन आहेत आणि ती लोकांनी जरी अशी शिकली ना, बेसिकली लोकांनी मार्केट वाचायला शिकलं पाहिजे रॅदर दॅन न्यूज बेस किंवा टिप्स बेस काम करण्यापेक्षा, की त्यांना त्यांनी जास्ती फायदा होईल. मार्केटची ब्रीथ काय सांगते, मार्केट काय सांगतंय हे जास्ती महत्त्वाचं आहे.
ते वाचायचं कसं आहे आपण या कार्यक्रमातनं सातत्यानं सांगत असतो, तुमच्यासारखे तज्ज्ञ येतात आणि ते सांगतही असतात.
सांगत असतो.
मात्र लोकांच्या जिव्हाळ्याचा आणि आवडीचा पुन्हा एक प्रश्न की कुठली सेक्टर्स बघायची आहेत आता. आपण तुम्ही मिडकॅपचा उल्लेख केलात म्हणून आपण मिडकॅपवर थोडंसं आज फोकस करूया. आपण गेल्या वेळेला वेगवेगळ्या कॅपच्या अनुषंगाने सेक्टर्स बघितलेली होती. मिडकॅप जर आपण आता फोकस करायचा असेल तर कुठली सेक्टर लोकांनी बघितली पाहिजेत, आकर्षक वाटतंय?
काही कंपन्या अशा आहेत ना मिडकॅप्समध्ये की ज्या ॲक्च्युली येतात लार्ज कॅपमध्ये.
अच्छा,
म्हणजे तुम्ही जर तुम्ही त्याची मार्केट जर कॅप बघितला तुम्हाला अंदाज येईल की बाबा काय इंडेक्स लिमिटेड स्टॉकचा बनलेला आहे, त्यामुळे त्याच्यात सगळेच स्टॉक तर काय मर्ज करू शकत नाही. सो त्यांनी कॅटेगरायझेशन केलेलं की त्याचे मार्केट कॅपप्रमाणे त्यांना डिस्ट्रीब्युशन केलेलं असतं. तर अशा बघताना तुम्हाला ना जर मार्केटचा अभ्यास केलात ना तुम्हाला तीस चाळीस कंपन्या अशा सहज मिळतील की ज्या येतात मिड कॅपमध्ये पण त्या ॲक्च्युअल लार्ज कॅप आहेत.
म्हटलं तर मला नावं सांगायचं रिस्ट्रिक्शन, मी नावं नाही सांगू शकत आहे, पण हा साधा अभ्यास आहे, म्हणजे फार मोठा काही गरज नाही.
बरोबर.
किंवा तुमचा कोणी त्यातलं जर माहितीगार चांगला असेल त्याला जर तुम्ही असं सांगितलं ना की बाबा मला असं एक ह्यात एक वीस स्टॉक दाखव की बाबा ते फंडामेंटली चांगले वाटतात, दिसतात मिड कॅप पण आहेत लार्ज कॅप.
हम्म, हम्म,
हे अगदी एक डिस्क्लेमर देऊन एक एक्झाम्पलच द्यायचं तर म्हणतो तसं की माझं त्यात वैयक्तिक इन्व्हेस्टमेंट नाही आणि मी हा रिकमेंडेशन म्हणून पण सांगत नाही आहे, पण टाटा कन्झ्युमरसारखा किंवा टाटा केमिकलसारखा स्टॉक आहे सो येतो मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये, पण आहे ॲक्च्युली मार्केट साईज बघितलं तर लार्ज कॅपवाला आहे.
हम्म. बरोबर.
तर अशा या कंपन्या ज्या आहेत अशा मिड कॅपमध्येच खूप कंपन्या आहेत, फक्त तुम्ही फिल्टर झालात.
हम्म.
आणि आज लोक तर टेक्निकलमध्ये बरेच सॉफ्टवेअर पण अवेलेबल आहेत, ती जरी तुम्ही वापरली तर तुम्हाला त्यात चांगल्या कंपनीची लिस्ट मिळते आणि मग तुम्ही त्यात सेक्टोरियल बघा. आणि मी म्हणतो तसं मला जी सेक्टर चांगली वाटतात त्यामध्ये मला फार्मा, टेक्नॉलॉजी आणि बँकिंग हे आत्ता चांगलं वाटतंय, कन्झम्पशन एक चांगलं वाटतंय. तुम्ही इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्समध्ये पण आता जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत, हे आपण रेग घरी जे रेग्युलर गोष्टी वापरतो, ट्यूबलाईट्स आहेत, बल्ब्स आहेत, फॅन्स आहेत, ए सी आहेत, अशा ज्या कंपन्या चांगल्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही आहे.
हम्म. हम्म.
काही काही वेळेला नवीन नवीन कन्सेप्ट घेऊन ज्या कंपन्या येतात त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही आहे. हे मी अगदी म्हणतो तसं की अगदी लेटेस्ट आलेल्या कंपन्या म्हणणार नाही, पण अशा चांगल्या खूप कंपन्या आहेत मार्केटमध्ये की ज्या कॉन्सेप्च्युअली खूप चांगल्या गोष्टी घेऊन येतात. फार्मा सेक्टरमध्ये खूप नवीन नवीन गोष्टी होत आहेत.
हम्म.
आज भारत भारतामध्ये फार्मा सेक्टरमध्ये टेक्निकली असिस्ट करणारे स्टाफ नाही आहेत.
बरोबर.
आपण साधारण तुम्ही बघितलं तर आज भारतामध्ये दर दोन नर्स मागे एक नर्स परदेशात जॉब करायला जाते. सो अशा ठिकाणी जॉब ऑपॉर्च्युनिटी पण आहेत, अशा ठिकाणी त्यांना रिक्रुटमेंट करणाऱ्या कंपन्या आहेत, तशा सर्व्हिस देणाऱ्या हॉस्पिटल्स आहेत. अशा कंपन्या जर आपण बघायला सुरुवात केली तर तिथे तुम्हाला चांगली ग्रोथ मिळेल.
हम्म.
पण म्हणतो तसं प्रत्येकाने एक पॅरामीटर्स ठरवलं की मला किती रिटर्न घ्यायचा आहे. शेवटी कसा हव्यास त्याला मोल नाही, म्हणजे लिमिटच नाही किती बघायचं ते.
बरोबर.
पण एक तुम्ही जर ठरवलं की बाबा हां हा स्टॉक मी एफ डीच्या रे कम्पॅरिझनमध्ये घेतला होता, मी एक लाख रुपये याच्यात टाकले होते, मला एफ डीला वर्षाला सात टक्के मिळतात, आठ टक्के मिळतात, मला इथे वर्षभरात तेरा चौदा टक्के मिळाले, मी लॉंग टर्म जरी भरला बारा टक्क्याचा तरी मला इफेक्टिव्ह रेट साडे अकरा बारा टक्के येत आहे, which is fine, fair enough आहे.
पुष्कळ आहे. Fair enough. बरोबर.
किंवा असं कोणा समजा एखाद्याला भीती वाटत असेल स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तर त्यांनी असं करा की ज्या बँकेत तो एफ डी करतो त्याच बँकेत तेवढे त्याच कंपनीत तेवढे शेअर्स घ्यायचे, कम्पॅरिझन करायचं. हे सेल्फ स्टडी आहे जो तुम्हाला इझिली करता येतो आणि तो तुम्हाला अनुभव देतो.
बरोबर.
मग तुमची थोडी डेअरिंग वाढते काम करताना, मग तुम्हाला अंदाज येतो की हे कसं चालतंय, मग तुमच्या गुंतवणुकी तुम्ही बदलायला हरकत नाहीत.
बरं, एक जाता जाता छोटा प्रश्न आणि थोडक्यात उत्तर अपेक्षित आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्याच्या अनुषंगानं हे सेक्टर कसं टॅप करू शकतो?
उन्हाळ्यामध्ये जे आता बेसिकली गोष्टी लागतात, ए सी वगैरे आपल्याला लागतात, कूलर्स आहेत, नंतर पंखे आहेत, नंतर नवीन नवीन इतर गोष्टी मार्केटमध्ये आलेल्याच आहेत.
पंखे आहेत.
आजकाल लोक तर वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी वापरतात. आज सेंट्रलाइज ए सी पण घरात लोक वापरतात. तुम्हाला फर्निश फ्लॅटमध्ये आज सगळ्या वेल इक्विप घरं दिली जातात. अशा सेक्टरमध्ये ज्या कंपन्या आहेत त्या जरी तुम्ही चांगल्या बेसवर, आता त्या पण कंपन्या चांगल्या प्राईसला अवेलेबल आहेत, मग त्याचा जरी तुम्ही तीन सहा महिन्याचा हाय लो जरी बघितलं, तुम्हाला लगेच अंदाज येईल की स्टॉक बाबा टॉपपासून तीस टक्के चाळीस टक्के करेक्ट झालेला आहे.
बरोबर.
फक्त हे करताना काय बघा की आता एप्रिलमध्ये जेव्हा बॅलन्स शीट येईल, थोडी ती कंपॅरिझनला घ्या की बाबा गेल्या वर्षी एवढा तरी सेल्स आहे की नाही, प्रॉफिट तेवढा मेंटेन करते की नाही, मग पुढची ग्रोथ थोडी ऑटोमॅटिकली त्यात तो घ्यायला हरकत नाही, चांगला हरकत नाही.
ज्याचा नफा चांगला तो चांगला आणि ज्याची किंमत कमी आणि नफा
अशा किंमत कमी नाही, किंमत कमी हा पॅरामीटर नाही होऊ शकणार, कारण की चांगली गोष्ट कधीच स्वस्त मिळत नाही.
बरं, बरोबर. धन्यवाद केदारजी तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्याचा सातत्याने या कार्यक्रमातून प्रयत्न करत असतो. आमचा हा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. गुंतवणुकीसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला जरूर विचारा. कमेंट बॉक्स हा तुमच्यासाठी त्यासाठी खुला आहे. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.